हॅलो फ्रेंड्स, आज काहीतरी वेगळं करूया असं मनात विचार आला आणि समोर दिसली वुलनची लोफर. चला तर मग आता या वुलनचा काहीतरी उपयोग तर केलाच पाहिजे. मग काय, लागले कामाला. तुमच्याही घरी तुम्हीही गणपती, गौरी गणपतीसाठी काहीतरी सजावटीसाठी काही ना काहीतरी बनवत असालच. तसंच हा माझा एक छोटासा प्रयत्न. सर्वात प्रथम मी मला हवी ती डिझाईन ड्रॉ करून घेतली. नंतर मी मला हवा तो वूलचा कलर घेऊन ग्लूगनच्या साहाय्याने माझी रांगोळी पूर्ण करत होते. तर मी ही समई रांगोळी बनवत आहे. खूप सोप्या पद्धतीची आणि दिसायला सुंदर अशी ही रांगोळी आहे. ही रांगोळी खूप प्रकारे बनवता येते. त्यामध्ये नैवेद्याच्या ताटासाठी महिरप बनवता येतो, त्यानंतर रांगोळी बनवता येते, समई रांगोळी येते, नंतर शोभेसाठी रांगोळी बनवता येते. तर इथे ही डिझाईन मी थोडीशी मोठ्या आकाराची घेतलेली आहे. तसेच मी छोट्या आणि मोठ्या दोन्ही प्रकारचे बनवलेले आहेत. ही रांगोळी वॉशेबल असते, त्यामुळे तुम्ही त्या पुन्हा पुन्हा यूज करू शकता. तर अशा प्रकारे इथे माझी रेडी झालेली समई रांगोळी. त्यामध्ये मी छोट्या साईजच्या पण रांगोळीच बनवलेल्या आहेत. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.